Parbhani Lok Sabha मतदारसंघातील उमेदवारासाठी आज 8 एप्रिल रोजी नामनिर्देशन अर्ज मागं घेण्याचा शेवटचा दिवस होता. आज झालेल्या छाननी प्रक्रियेनंतर परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 41 उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेले होते. आज अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या तारखेत 7 उमेदवारांनी आपले नामनिर्देशन अर्ज मागं घेतले आहेत. त्यामुळं आता परभणी लोकसभा मतदारसंघात 34 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. आज अपक्ष असलेल्या बाबासाहेब भुजंगराव उगले, हरिभाऊ चांदोजी शेळके, कौसडीकर निहाल अहमद, अर्चना दिगंबर गायकवाड, विठ्ठल भुजंगराव तळेकर आणि जयश्री उद्धव जाधव, बहुजन समाज पक्ष आंबेडकर, तसंच ॲडव्होकेट डॉक्टर यशवंत रामभाऊ कसबे, भारतीय जनविकास आघाडी यांनी आपले नामनिर्देशन अर्ज मागे घेतलेले आहेत. तर उर्वरित 34 उमेदवारांना चिन्हांचं वाटप जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. यामध्ये आलमगीर मोहम्मद खान, बहुजन समाज पार्टी यांना हत्ती हे चिन्ह देण्यात आलं आहे. जाधव संजय हरिभाऊ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मशाल हे चिन्ह देण्यात आलं आहे. कैलास बळीराम पवार, बळीराजा पार्टी यांना ऊस शेतकरी हे चिन्ह देण्यात आलं आहे. डॉक्टर गोवर्धन भिवाजी खंडागळे, बहुजन भारत पार्टी यांना बॅटरी टॉर्च हे चिन्ह देण्यात आलं आहे. जानकर महादेव जगन्नाथ, राष्ट्रीय समाज पक्ष यांना शिट्टी हे चिन्ह देण्यात आलं आहे. दशरथ प्रभाकर राठोड, महाराष्ट्र विकास आघाडी यांना गॅस सिलेंडर हे चिन्ह देण्यात आलं आहे. पंजाब उत्तमराव डक, वंचित बहुजन आघाडी यांना रोड रोलर हे चिन्ह देण्यात आलं आहे. Rajan Ramchandra Kshirsagar, Communist Party of India यांना ओंबी आणि विळा, विनोद छगनराव आंबुरे, बहुजन मुक्ती पार्टी यांना खाट, शेख सलीम शेख इब्राहिम, ऑल इंडिया मजलिसे इन्किलाब ए मिल्लत यांना जहाज हे चिन्ह देण्यात आलं आहे. Syed Irshad Ali, Social Democratic Party of India यांना ॲटो रिक्षा हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. संगीता व्यंकटराव गिरी, स्वराज्य शक्ती सेना यांना हिरा हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. श्रीराम बन्सीलाल जाधव, जय सेवालाल बहुजन विकास पार्टी यांना दूरदर्शन हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. तर अनिल माणिकराव मुदगलकर, अपक्ष यांना हॉकी आणि बॉल, अर्जुन ज्ञानोबा भिसे, अपक्ष यांना शिवणयंत्र, आप्पासाहेब ओंकार कदम, अपक्ष यांना बादली, कांबळे शिवाजी देवजी, अपक्ष यांना कॅमेरा, कारभारी कुंडलिक मिठे, अपक्ष यांना कढई, किशोर राधाकिशन डगे, अपक्ष यांना बॅट, किशोर कुमार प्रकाश शिंदे, अपक्ष यांना संगणक, कृष्णा त्र्यंबक पवार, अपक्ष यांना तुतारी, गणपत देवराव भिसे, अपक्ष यांना बूट, गोविंद रामराव देशमुख, अपक्ष यांना फलंदाज, बोबडे सखाराम ज्ञानबा, अपक्ष यांना कात्री, मुस्तफा मैनुद्दीन शेख अपक्ष यांना कॅरम बोर्ड हे चिन्ह देण्यात आलं आहे. राजाभाऊ शेषराव काकडे अपक्ष यांना इस्त्री हे चिन्ह, राजेंद्र अटकळ अपक्ष यांना किटली हे चिन्ह, विजय बाळासाहेब ठोंबरे अपक्ष यांना एअर कंडिशनर हे चिन्ह देण्यात आलं आहे. विलास तांगडे अपक्ष यांना चिमणी हे चिन्ह देण्यात आलं आहे. विष्णुदास शिवाजी भोसले अपक्ष यांना नागरिक हे चिन्ह देण्यात आलं आहे. समीरराव गणेशराव दुधगावकर अपक्ष यांना प्रेशर कुकर हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. सय्यद अब्दुल सत्तार अपक्ष यांना अंगठी हे चिन्ह देण्यात आलं आहे. तर सुभाष दत्तराव जावळे अपक्ष यांना ट्रक हे चिन्ह देण्यात आलं असून ज्ञानेश्वर जगन्नाथ दहीभाते अपक्ष यांना कपाट हे चिन्ह देण्यात आलेलं आहे. या चिन्हांची घोषणा आज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी केली आहे.